अंगावरती एक लुगडा होता बघ, एवढीच तिची संपत्ती होती बघ. पुण्याच्या रस्त्यावरून ती माता चालत होती बघ. समाज तिच्या अंगावरती शेण फेकत होता, चिखल फेकत होता, दगडांचा मारा करत होता. सगळं काही ती माऊली सहन करत होती. एका पडक्या वाड्यामध्ये जात होती, ए ए एका पडक्या वाड्यामध्ये जात होती. जेवढ्या वेदना तिच्या शरीराला होत होत्या त्याच्या कितीतरी पटीने वेदना तिच्या मनाला होत होत्या पोरी. ए एका पडक्या वाड्यामध्ये जात होती, अंगावरचा शेणाने चिखलाने माखलेलं लुगडं दूर करत होते आणि पिशवीतलं लुगडं अंगावर चढवत समोर बसलेल्या त्या आठ दहा लेकींना ती माझी सावित्री आई शिकवत होती. म्हणून या देशामध्ये लाखो सावित्री आई तयार झाल्या, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून लढू लागल्या. हे पोरी, त्या सावित्री माईंच्या खांद्याला खांदा लावून घराच्या बाहेर पडली ती माझी फातिमा शेख. ए ती सावित्री आई म्हणजे तू आहेस पोरी. तू एवढी स्वस्त नाहीस का? कुठल्या तर हरामखोर कुत्र्यानं यावं, तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवावं, तुझ्या शरीराचा उपभोग घ्यावा. हे पोरी, तुझ्या आई बापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावावं आणि त्या नालायक हरामखोराच्या वासना शांत झाल्यानंतर पोरी तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करावे. एवढी स्वस्त नाहीस पोरी तू. हात जोडून तुला तुझी दुसरी ओळख तयार करून देतो बघ. पाच लाखाचं सैन्य घेऊन औरंगजेब या स्वराज्यावरती चालून आला होता. हे ऐक राहा, पाच आहे पाच लाखाचं सैन्य घेऊन औरंगजेब या स्वराज्यावरती चालून आला होता. छत्रपती शिवाजी राजे आम्हाला सोडून निघून गेलेले होते. संभाजी राजांचं बलिदान झालेलं होतं आणि पाच लाखाचं सैन्य घेऊन आलेले औरंगजेबाला वाटलं हे स्वराज्य माझं आहे, माझं आहे. पण नाही पोरीनो, एक रणचंडिका उठली, हातामध्ये तलवार घेतली, घोड्यावरती स्वार झाली आणि पाच लाखाचं सैन्य घेऊन आलेल्या औरंगजेबाला शेवटचा श्वास याच मातीत घ्यायला लावला. तिचं नाव तारा राणी आहे आणि ती तारा राणी म्हणजे तू आहेस पोरी. ए, तू एवढी स्वस्त नाहीस का पोरी? कुठल्या तर नालायक हरामखोर कुत्र्यानं यावं, तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवावं, तुझ्या आई बापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावावं, ए तुझ्या शरीराचा उपभोग घ्यावा आणि त्या नालायक हरामखोराच्या वासना शांत झाल्यानंतर पोरी तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करावे. हे पोरी, या राष्ट्राची शान, आई बापाचा अभिमान म्हणजे तू आहेस. तुझा बाप म्हणजे एक वाघ आहे, तुझी आई म्हणजे एक वाघीण आहे आणि एका वाघाच्या आणि एका वाघिणीच्या पोटी तुझ्यासारख्या वाघिणीनं जन्म घेतलाय पोरी. छत्रपती शिवाजी राजांना जन्म देणारी ती आऊ जिजाऊ म्हणजे तू आहेस पोरी. ही तुझी ओळख आहे बाग. कुठला कुत्रा आला तर त्याच्या नरड्यावर पाय तुला देता आला पाहिजे. आणि याचसाठी माझ्या बाबासाहेबांनी तुला स्वातंत्र्य दिलं. याचसाठी महात्मा ज्योतिराव फुलेंनी ज्ञानाची गंगा पोरे तुझ्या घरापर्यंत आणली. गुलामी करण्यासाठी आणि कुठल्या तर हरामखोर कुत्र्याच्या हातामध्ये शरीर देण्यासाठी नाही पोरी. लक्षात घे, ही तुझी ओळख आहे. हे पोरा ऐक र, संभाजीराजांचं बलिदान ऐक र. हे थोडासा उन्हाचा चटका बसला आम्हाला अस्वस्थ होत रे नालायकानो. चार थेंब घामाचे या कपाळावरती काय येतात आणि आम्हाला अस्वस्थ होऊ लागतं. इकडे बघ, ए पोरा, ज्याला बाप कळाला बाप, त्यानं मृत्यूच्या दारामध्ये छड्डू ठोकला. ए बाप सांगतो माझं पोरग माझ्या खांद्यावर झालं आणि तेच पोरग बापाला लाचार करू लागतं. पोरानो, त्या बापानं जगायचं कसं रे? ज्याला बाप कळाला त्यानं मृत्यूच्या दारामध्ये छड्डू ठोकला. ही माती माझ्या संभाजी राजांची.
पोरा, संभाजीराजांना कैद झालेली होती. ए एकोणचाळीस दिवस संभाजीराजांच्या शरीराचा हाल हाल झालेला होता. असंख्य जखमा संभाजीराजांच्या शरीरावरती होत्या. प्रत्येक जखमेतून काळं रक्त टप टप गळत होतं. आणि औरंगजेब संभाजीराजांना म्हणतो, संभा हम तुम्हारी जान बख्श देंगे संभा, हमें चाहिए सिर्फ तेरे पिता का स्वराज्य, वो हमारे चरणों में रख. त्यावेळेला मृत्यूच्या दारात माझे संभाजी राजे औरंगजेबास उत्तर देतात, या शरीराचे तुकडे तुकडे केलेस तरी चालतील, हा शिवपुत्र तुझ्या समोर कदापि झुकणार नाही, कारण मला माझा बाप कळालेला आहे, मला माझं स्वराज्य कळालेलं आहे. हे पोरांनो, अरे एखादा खिळा किंवा काटा जर तुमच्या पायामध्ये घुसला तर आम्ही हंबरडा फोडतो ना. तापलेल्या लाल भडक लोखंडाच्या सळ्या संभाजीराजांच्या डोळ्यासमोर आल्या आणि शत्रू म्हणतो, अब तो झुक जा संभा, नहीं तो तेरी जिंदा आंखें हम इसी वक्त निकाल देंगे. पण या महाराष्ट्राच्या वाघाच्या चेहऱ्यावरचं तेज कमी झालं नाही. मृत्यूला सुद्धा घाम फुटला, अमावस्या सुद्धा थरथर कापत होती. एका क्षणात तापलेल्या दोन्ही सळ्या संभाजी राजांच्या डोळ्याच्या आर पार निघून गेल्या. सर्र आवाज आला. डोळ्यांच्या खोबणीतून जिवंत डोळे काढले, पण महाराष्ट्राचा हा वाघ झुकला नाही पोरानो, कारण संभाजी राजांना त्यांचा बाप छत्रपती शिवाजी राजा कळालेला होता. हे पोरानो, कॉलेजची मुलात सांगणं गरजेचं आहे म्हणून सांगतो बाप. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इंग्लंडमधून तीन पदव्या घेतल्या. नीट ऐकायचं रे नालायक हरामखोर. माझ्या बाबासाहेबांनी इंग्लंडमधून तीन पदव्या घेतल्या. London School of Economic and Political Science येथून बाबासाहेबांनी दोन पदव्या घेतल्या, एम एस सी आणि डी एस सी. आणि ग्रेज इन मधून बाबासाहेबांनी बॅरिस्टरची पदवी घेतली. अशा तीन पदव्या बाबासाहेबांनी इंग्लंडमधून घेतल्या. आणि या तीन पदव्यांचा कालावधी होता आठ वर्षाचा. नीट ऐकायचं रे, या तीन पदव्यांचा कालावधी होता आठ वर्षाचा. पण आठ वर्षाचा अभ्यासक्रम माझ्या बाबासाहेबांनी फक्त आणि फक्त दोन वर्ष आणि तीन महिन्यामध्ये पूर्ण केला. आठ वर्षाचा अभ्यासक्रम दोन वर्ष आणि तीन महिने. कारण बाबासाहेब सांगतात, ए बाबासाहेब सांगतात, जेव्हा जेव्हा मी पुस्तकाचं पान उघडत होतो तेव्हा तेव्हा मला पुस्तकाच्या पानावरची वाक्य नंतर दिसत होती. मला पुस्तकाच्या पानावर अगोदर माझा बाप रामजी आंबेडकर दिसत होता, जो बाप रात्रंदिवस फक्त आणि फक्त माझ्यासाठी झिजत होता, दुसऱ्यांच्या समोर माझ्यासाठी झुकत होता.
तुम्हा मला आमचा बाप कळाला का रे? नाही कळाला. म्हणून तुझ्या आयुष्यातला एक तास घेतलाय बघ मी. आईला पहिला प्रश्न लेकरानं विचारला, आई तुला किती वेदना होतात? आता हात जोडून सांगतो, त्या माऊलीला आता दुसरा प्रश्न विचारायचा. आणि पोरा, त्या माऊलीला दुसरा प्रश्न का विचारायचा याचं कारण तुला सांगतो बघ. ए पोरा, या प्रश्नाच्या तळाला लपलेला आहे तुझा बाप, या प्रश्नाच्या तळाला लपलेला आहे तुझा संघर्ष, या प्रश्नाच्या तळाला लपलेला आहे या राष्ट्राचा अध्यात्म. पोरा, ए आज पळत पळत जायचं, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची आणि त्या आईला आता दुसरा प्रश्न विचारायचा. आणि का विचारायचा? कारण पंचवीस वर्षापूर्वी, ए पंचवीस वर्षापूर्वी तुझ्या आईच्या मस्तकी अक्षदा पडल्या पोरा. तुझ्या आईचं लग्न तुझ्या बापाबरोबर झालं. होत असल त्रास होऊ दे, पण आज आईची वेदना फक्त ऐकून जा, बाप तुला कळू दे. आयुष्यामध्ये कधीही तू हरणार नाहीस पोरा. असंख्य संकटांना पायाखाली घेऊन तू यशाचा झेंडा रोवल्याशिवाय थांबणार नाहीस पोरा. फक्त तुला आई कळू दे, फक्त तुला बाप कळू दे. बघ, पंचवीस वर्षापूर्वी तुझ्या आईच्या मस्तकी अक्षदा पडल्या आणि ज्या क्षणाला तुझ्या आईच्या मस्तकी अक्षदा पडल्या त्या क्षणाला एका क्षणात तिनं तिच्या आईला सोडून दिलं, तिनं तिच्या बाबाला सोडून दिलं, तिनं तिच्या भावाला सोडून दिलं, सगळं खानदान सगळं घरदार तिनं सोडून दिलं. आणि ती माऊली तुझ्या बापाचा हात धरून तिच्या सासरी आली आणि सासरी आल्यानंतर एखादच वर्ष ती माऊली फक्त स्वतःच्या सुखासाठी जगली. आणि पोरानो, ज्या क्षणाला तुमचा जन्म झाला त्या माऊलीनं स्वतःच्या सुखाला आग लावली आणि ती माऊली फक्त आपल्या लेकरांच्या सुखासाठी जगू लागली. त्या माऊलीचं नाव आई आहे पोरानो, त्या माऊलीचं नाव आई आहे. आज पळत पळत जायचं बघ, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची बघ आणि त्या आईला आता दुसरा प्रश्न विचारायचा आहे. आई, पंचवीस वर्षापूर्वी आई महिन्यातून चार चार वेळेला तू तुझ्या माहेरी जात होतीस. आई, तुझ्या आईला भेटायला, तुझ्या वडिलांना भेटायला, तुझ्या भावाला भेटायला. या आई, माझं वय एक वर्षाचं होतं, मला सुद्धा अंगा खांद्यावरती खेळवत मला सुद्धा घेऊन जात होतीस. माझ्या आजीला, माझ्या आजोबांना, माझ्या मामाला भेटवण्यासाठी माझ्या आजोळी मला घेऊन जात होतीस. पण आई आता पंचवीस वर्ष उलटून गेली आणि तू आता वर्षातून एकदा सुद्धा तुझ्या माहेरी जात नाहीस ग. का ग आई, का? ए पोरानो, एवढा प्रश्न फक्त तुम्ही तुमच्या आईला विचारा. हंबरडा फोडल, तुझ्या गळ्यामध्ये पडल आणि तुझी आई तुला म्हणल, खराय पोरी खराय. पंचवीस वर्षापूर्वी महिन्यातून चार चार वेळेला मी माझ्या माहेरी जात होती, माझ्या आईला, माझ्या वडिलांना, माझ्या भावाला भेटण्यासाठी. तुझं वय एक वर्षाचं होतं, तुला सुद्धा अंगा खांद्यावरती खेळवत तुझ्या आजोळी घेऊन जात होती, तुझ्या आजीला, आजोबांना आणि तुझ्या मामाला भेटवण्यासाठी. पण पोरी आता पंचवीस वर्ष उलटून गेली ग, आणि आता वर्षातून काय ग, दोन दोन वर्षातून एकदा सुद्धा मी माझ्या माहेरी जात नाही बघ पोरी. त्याला कारण आहे बघ पोरी. अगं ए लेकरा, पंचवीस वर्षापूर्वी पंचवीस वर्षापूर्वी पंचवीस वर्षापूर्वी पंचवीस वर्षापूर्वी ए पंचवीस वर्षापूर्वी ए माझ्या मस्तकी अक्षदा पडल्या बघ. ए पंचवीस वर्षापूर्वी माझ्या मस्तकी अक्षदा पडल्या बघ. माझं लग्न तुझ्या बापाबरोबर झालं बघ. आणि ए, ए तुझ्या बापाचा हात धरून मी माझ्या सासरी आली बघ. आणि सासरी आल्यानंतर सासरी आल्यानंतर एखादच वर्ष, ए पोरी एखादच वर्ष नाही ग, फक्त एखादाच महिना मी कसा तर काढला बघ. आणि तुझ्या बापासमोर मी हंबरडा फोडून रडू लागली. अहो ऐकलं का हो, अहो ऐकलं का, मला माझ्या आईची आठवण येते हो. अहो ऐकलं का, मला माझ्या बापाची आठवण येते हो. अहो मला माझ्या भावाची आठवण येते हो. आई बापाला माझ्या भावाला सोडून असं कधी मी राहिली नाही हो. जाऊ का हो, एकदा डोळं भरून बघून येऊ का माझ्या आई बापाला? सांगा ना हो, द्या ना हो परवानगी, पाठवा ना हो मला. ए तुझ्या बापासमोर मी झुकत होती बघ. माझ्या डोळ्यातल्या अश्रू आणि माझा हंबरडा पाहून तुझा बाप खिशामध्ये हात घालत होता, एसटी पुरता पैसा माझ्या हातावर ठेवत होता. ए पोरी, आताचा हा बंगला आणि ही गाडी बघू नको ग. त्यावेळेला एका जुन्या पत्र्याच्या घरामध्ये आम्ही राहत होतो बघ. ए पोरी, ए तुझ्या बापाकडून एसटी पुरता पैसा मी घेत होती आणि तुझा बाप मला म्हणत होता, नको हसा हंबरडा फोडू, नको डोळ्यातून अश्रू पडू, जा जा तुझ्या आई बापाला भेटून ये. पण ऐक, पहिल्यांदा चाललेस म्हणून पाठवतोय बघ. ए सारखं सारखं जर तुला जायचं असेल तर मी तुला पाठवणार नाही बघ. आणि इकडं बघ, जर सारखं सारखं जायचं असेल तर कायमच तिकडं निघून जायचं बघ, परत इकडं यायचं नाही. एकीकडं आई बाप होता, एकीकडं माझं सासर होतं, मध्येच माझी घुसमट होत होती बघ. ए पोरी, मध्येच माझी घुसमट होत होती. ए हे बघ, तुझ्या बापाकडून एसटी पुरता पैसा मी घेत होती, हातामध्ये दोन पिशव्या, एसटी मध्ये मी बसत होते, एसटी माझ्या माहेरी येत होती, एसटीतून खाली मी उतरत होते, घराच्या दिशेने मी धावत होते. कधी एकदाची माझी आई माझ्या समोर येते आणि आईच्या गळ्यामध्ये कधी एकदाची मी पडते, कधी एकदाचा माझा बाप माझ्या समोर येतो आणि बापाला कधी एकदाची मी कडकडून मिठी मारते, कधी एकदाच आक्का आक्का करत ते लहान लेकरू माझा भाऊ माझ्या समोर येतो आणि त्याच्या गालावरून कधी एकदाची मी हात फिरवते आणि दहा रुपयांची नोट कधी एकदाची मी त्याच्या हातावरती ठेवते. ए पोरी, तुझ्या बापाकडून एसटी पुरता पैसा मी घेत होते बघ, हातामध्ये दोन पिशव्या घेत होते, एसटी मध्ये मी बसत होते, एसटी माझ्या माहेरी येत होती, एसटीतून खाली मी उतरत होते, घराच्या दिशेने मी धावत होते बघ. माझ्या नजरेच्या टप्प्यामध्ये माझं घर यायचं. पोरी, घराच्या अगोदर घराच्या समोरचं ते अंगण मला दिसायचं आणि सगळ्यात अगोदर त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं. पोरी, त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं आणि अंगणामध्ये बापाचं चप्पल दिसलं रे दिसलं. ऐका रे पोरांनो, फक्त दहा मिनिटं तुमच्या आयुष्याची घेतो, पण ही वेदना ज्याला कळाली साला त्यानं इतिहास घडवला. हे!
तुझ्या बापाकडून एसटी पुरता पैसा मी घेत होते, एसटी मध्ये मी बसत होती, एसटी माझ्या माहेरी येत होती. ए पोरी, घराच्या अगोदर घराच्या समोरचं ते अंगण मला दिसायचं आणि अंगणामध्ये सगळ्यात अगोदर मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं आणि बापाचं चप्पल अंगणात दिसलं रे दिसलं की लांबूनच मला कळायचं माझा बाप घरामध्ये आहे, माझा आबा घरामध्ये आहे. कारण पोरी, माझं बालपण अगदी तसंच गेलं होतं बघ. तिन्ही सांजला जेव्हा शाळेतून मी घरी येत होती, अंगणामध्ये बापाचं चप्पल बघत होती, अंगणातूनच घरामध्ये पळत शिरत होती, अंगणातूनच घरामध्ये पळत शिरत होती. आबा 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 आबा, मला आबा आबा उद्या तुम्हाला शाळेत बोलवलंय, आबा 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 उद्या मला हे पाहिजे, आबा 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 उद्या मला ते पाहिजे आबा. हे माझा बाप मला जवळ घ्यायचा, माझा बाप मला जवळ घ्यायचा, माझ्या गालावरून हात फिरवायचा आणि माझा बाप मला म्हणायचा, कार्टे मेलोय का काय ग मी अजून, ए येतो की उद्या तुझ्या शाळेत, घेतो की तुला काय हवं ते. अगं ए पोरी, सकाळी शाळेला गेलीस की ग, जाताना एवढा एवढा डबा घेऊन जाते, माझ्या लेकराला भूक लागली असेल, अगोदर काहीतरी खाऊन तरी घे, अगोदर काहीतरी खाऊन तरी घे. माझा बाप स्वतःच्या हातानं मला घास भरवायचा आणि माझ्या कानात हळूच मला सांगायचा, पोरी जोपर्यंत मी जिवंत आहे पोरी तोपर्यंत शिकून घे पोरी. एकदा का बापाचा हात या डोक्यावरून उठला की सगळं जग आपल्याला परक आणि पोरक असतं बघ पोरी, सगळं जग आपल्याला परक आणि पोरक असतं बघ, कोणी कोणाचं नसतं बघ. ए माझ्या बापानं मला शिकवलं, ए माझ्या बापानं मला शिकवलं, माझं लग्न झालं, तुझ्या बापाकडून एसटी पुरता पैसा मी घेत होती, हातामध्ये दोन पिशव्या घेत होती, एसटी मध्ये मी बसत होती, एसटी माझ्या माहेरी येत होती, एसटीतून खाली मी उतरत होती, घराच्या दिशेने मी धावत होती, माझ्या नजरेच्या डब्यामध्ये माझं घर यायचं, घराच्या अगोदर घराच्या समोरचं ते अंगण मला दिसायचं आणि सगळ्यात अगोदर त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं आणि बापाचं चप्पल अंगणात दिसलं रे दिसलं की लांबूनच मला कळायचं माझा बाप घरामध्ये आहे, माझा आबा घरामध्ये आहे. आणि मग अंगणातूनच मी माझ्या बापाला हाक द्यायची, आबा आबा. आणि आबा ही हाक माझ्या बापाच्या कानावर पडताच जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून पळत पळत बाहेर यायचा, माझ्या हातातल्या पिशव्या घ्यायचा आणि माझा बाप मला हळूच विचारायचा, पोरी सासरी सगळं ठीक तर आहे ना ग पोरी, मी तुला चुकीच्या ठिकाणी तर दिलं नाही ना ग पोरी.
माझ्या माझ्या बापाच्या डोळ्यातलं पाणी पुसत मी माझ्या आबाला म्हणायची, आबा सगळं काय चांगलं आहे आबा, तुमची आठवण आली म्हणून आले आबा. माझ्या हातातल्या पिशव्या घेत माझा बाप अंगणातूनच माझ्या आईला हाक द्यायचा, अगं ऐकलंस का ग, पोर आले की ग आपली, पोर आले की आपली. माझ्या बापाची हाक माझ्या आईच्या कानावरती पडताच, ए माझ्या बापाची हाक माझ्या आईच्या कानावरती पडताच जेवणाच्या ताटावरची माझी आई उठून पळत पळत बाहेर यायची. आईच्या हातामध्ये एक पाण्याचा तांब्या, दुसऱ्या हातामध्ये एक भाकरीचा तुकडा. माझ्या समोर माझी माऊली उभी राहायची, तांब्यामध्ये भाकरीचा तुकडा बुडवायची, माझ्यावरून ओवाळायची, तुकडा इकडे इकडे टाकून द्यायची. आणि माझी माऊली मला म्हणायची, पोरी थोडं गाल पुढं कर की ग. आणि गाल पुढं केलं रे केलं की आपली आटी बोट माझ्या गालावरून फिरवायची, माझ्या गालाचं दोन मुख घ्यायची आणि आपली आटी बोट तिच्या कपाळावर कडा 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 बोडायची. आणि मला माझी माऊली म्हणायची, पोरी चल की ग घरात, चल की ग, महिना झालं तुझा बाप नीट जेवला सुद्धा नाही की ग पोरी. अगं रोज डोळ्याकडे रस्त्याकडे डोळं लावून तुझा बाप बसतो की ग पोरी. तुझ्या बापाचा तुझ्यावर एवढा जीव आहे मला आत्ता कळालं की ग पोरी, जसं तू घर सोडलंस त्यानं अन्न सोडलं की ग पोरी. पंचवीस वर्ष आता उलटून गेली बघ पोरी. ए पंचवीस वर्ष आता उलटून गेली बघ पोरी. आणि पंचवीस वर्षानंतर जेव्हा मी आता माझ्या माहेरी जाते ना ग, ए पोरी, पंचवीस वर्ष आता उलटून गेली बाग. आणि पंचवीस वर्षानंतर जेव्हा मी आता माझ्या माहेरी जाते ना ग, घर तेच आहे, अंगण ही तेच आहे. ए पोरी, घर तेच आहे, अंगण हे तेच आहे, पण त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही पोरी. त्या अंगणामध्ये आता मला माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही. अंगणातून जरी मी हाक दिली आबा, जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून आता पळत बाहेर येत नाही पोरी. माझ्या हातातल्या पिशव्या आता माझा बाप घेत नाही पोरी.
आणि अंगणातूनच ग माझ्या कानात आता मला विचारत नाही, पोरी कशी आहेस ग पोरी, पोरी कशी आहेस. माझा बाप आता माझ्या आईला हाक देत नाही. माझ्या बापाची हाक आता माझ्या आईच्या कानावर पडत नाही पोरी. जेवणाच्या ताटावरची माझी आई आता उठून बाहेर येत नाही पोरी. आईच्या हातातला तो पाण्याचा तांब्या आणि तो भाकरीचा तुकडा आता मला दिसत नाही पोरी. आणि माझ्या दोन्ही गालाचं मुख घेणारी ती माझी गरीब माऊली बिचारी काय मला आता त्या घरात दिसत नाही पोरी, मला आता त्या घरात दिसत नाही. दोन पाऊल उचलून जेव्हा घरामध्ये मी प्रवेश करते ना ग ए पोरी, दोन पावलं उचलून जेव्हा घरामध्ये मी प्रवेश करते, भिंतीवरती मला माझ्या बापाचा फोटो दिसतो आणि काळीज माझ चर्र करत पोरी, काळीज माझ चर्र करत. बाप जिवंत असताना बापाला एखादं नवीन चप्पल घेऊन आले असते तर किती बरं झालं असतं. बाप जिवंत असताना बापाला एखादा नवीन शर्ट आणून त्याच्या अंगात घातला असता तर किती बरं झालं असतं. बाप जिवंत असताना थोडस या ओंजळीमध्ये तेल घेऊन बापाच्या डोक्यावर घातलं असतं तर किती बरं झालं असतं. बाप जिवंत असताना थोडस गरम पाणी करून बापाला आंघोळ घातली असती तर किती बरं झालं असतं. एक घास चिऊचा, एक घास काऊचा असं म्हणत म्हणत अंगा खांद्यावरती खेळवत एक एक घास भरवत ज्या बापानं मला लहानाचं मोठं केलं त्या बापाला, त्या बापाच्या मुखामध्ये या हातानं एखादा घास भरवला असता तर किती बरं झालं असतं पुरी, किती बरं झालं असतं. लाखो रुपये तुझ्या बापाकडे आहेत बघ पुरी. आता अखंड या शहराला नाही, पंचक्रोशीला मी पंच पक्वानाचं जेवण घालू शकते, पण एखादा घास बापाच्या फोटो जवळ धरला तर फोटोतून आता आवाज नाही येणार. पोरी कशी आहेस ग पोरी, पोरी कशी आहेस?
एखादा घास त्या आईच्या फोटो जवळ धरला तर फोटोतली आई खाली येऊन आता माझ्या गालाचं मुख नाही घेणार पोरी, माझ्या गालाचं मुख नाही घेणार. आला श्वास गेला श्वास, जीवा तुझर तंकर, जगन मरण एका श्वासाचं अंतर. पोरानो, जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण विश्वरत्नांच्या समोर, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या समोर, तात्या साहेबांच्या समोर सांगतो आणि मी इथं थांबतो बघ. जोपर्यंत आई बापाचा श्वास सुरू आहे नालायक हरामखोर, जोपर्यंत आई बापाचा श्वास सुरू आहे तोपर्यंत आई बापाच्या प्रत्येक श्वासाला जीव लावा. जोपर्यंत आई बापाचा श्वास सुरू आहे तोपर्यंत आई बापाच्या प्रत्येक श्वासावर प्रेम करा. एकदा का आई बापाचा श्वास निघून गेला पोरा, भिंतीवरचा बाप कधीच खाली येऊन आपल्या हातातल्या पिशव्या घेत नसतो आणि भिंतीवरची आई कधीच आपल्या गालाचं मुख घेत नसती. उद्या डॉक्टर व्हाल, उद्या इंजिनियर व्हाल, उद्या वकील व्हाल, उद्या लाखो आणि करोडो रुपये कमवाल आणि ते लाखो आणि करोडो रुपये त्या तिरुपतीच्या चरणावर जरी तुम्ही ओतले आणि ते लाखो आणि करोडो रुपये हे त्या शिर्डी साईबाबाच्या चरणावर जरी तुम्ही ओतले तर तो शिर्डीचा साईबाबा आणि तो तिरुपती तुझा गेलेला बाप तुला परत नाही आणून देऊ शकणार पोरा. म्हणून तुला सांगतो, तुझ्या आयुष्यामध्ये तुझा एकच देव आहे, ज्या देवाचं नाव साला बाप आहे पोरा. आणि तुझ्या आयुष्यामध्ये तुझी एकच देवी आहे, ज्या देवीचं नाव आई आहे, ज्या देवीचं नाव आई आहे. पण याच आई बापाला आम्ही लाचार करू लागलो. भुकेपोटी नाही अन्नाने मेल्यावर पिंडदान. अरे नालायकानो, करोडो रुपयांची पॅकेज तुम्हाला मिळू लागली. लय शिकला ना हरामखोरानो, साता समुद्रापलीकडे काही जाऊ लागला. आई बापाने इकडे जीव सोडला तर सांगता फोन करून जाळून घ्या, यायला आम्हाला वेळ नाही, जाळून घ्या. हे नालायकानो, ए त्या बापाची टाच कधी पोरी हातामध्ये घेतलीस का? शंभर भेगा पडल्यात बघ तुझ्या बापाच्या टाचला. ए पोरा, ए पोरा, त्या बापाच्या डोक्यावर कधी छत्री धरलीस का रे नालायका? इकडे बघ पोरी, आईला धमकी देतेस ना मला मोबाईल दे बघ, चांगला दे बघ, एक ऍपलचा मोबाईल दे नाहीतर मी शिकत नाही बघ. अगा अगा तुझी आई समजावून सांगते, गप ग, बाप लय खचलाय, नाही बघ मला काय सांगत नाही, मला मोबाईल पाहिजे बघ. अगं जेवणाच्या ताटावर तर तुझा बाप उठतो की का पोरी?
कुठल्या तर मित्राकडे जातो बघ, भिकाऱ्यासारखा झुकतो, दोन टक्क्यानं दे, पाच टक्क्यानं दे, दहा टक्क्यानं दे, पण माझ्या मला पैसे दे, माझ्या लेकराला मोबाईल घेऊन द्यायचा आहे. या हरामखोरानो, तुमच्या हातामध्ये जो मोबाईल आला त्या मोबाईलवरून तुम्ही काय करता ग? नको त्या हरामखोर कुत्र्याबरोबर चॅटिंग काय करता? कुठला तर हरामखोर कुत्रा तुझ्या आयुष्यामध्ये येतो आणि आई बापाच्या तोंडावर थुंकायला तुम्ही तयार झाला पोरीनो. का ग? ए ए रमी खेळा म्हणून सांगणारे ते हरामखोर ते तुमचे नायक झाले. मालिकामधून धांगड धिंगा घालणाऱ्यांना तुम्ही आदर्श मानू लागला, पण जो आई बाप तुझ्यासाठी झिजला साला, तो आई बाप मात्र तुझ्यापासून खूप दूर जाऊ लागला. I P एलच्या रना रात्रंदिवस मोजत बसता, पण तुझ्या बापानं तुझ्यासाठी या उन्हाच्या तडाख्यात त्या रस्त्यावरून किती रना काढल्या याचा हिसाब मात्र हरामखोरानं आम्ही ठेवला नाही. ए जास्त वेळ घेत नाही बघ. हा, कितीतरी उन्हामध्ये तुझा बाप तापला बघ, कितीतरी पावसाळ्यामध्ये तुझा बाप तुझ्यासाठी भिजला बघ, कडाक्याच्या थंडीमध्ये ग हे तुझ्या अंगावर चादर टाकली बघ त्यानं, कुडकुडून एकटा पडला बघ हरामखोरानं. थांबतो इथं, जास्त वेळ घेत नाही, पण एक काम करायचं बघ, आदेश आहे बघ. हा, देवेश भैयानं मला इथं बोलवलंय ना ग त्या लेकरानं. ऐक, आज एक काम करायचं, आईला दोन प्रश्न विचारले, घड्याळ लावून दहा मिनिटात थांबतो बघ, मलाही पुढे जायचंय बघ, सात वाजता उभं राहायचंय. बघ, आज घरी जायचं आणि बापाची वाट बघायची पोरी, आणि बापाची वाट का बघायची पोरा तुला सांगतो रे. तीन वेळचं अन्न आमच्या ताटामध्ये आलं रे, आज तुझ्या अंगावर ब्लेझर येतो, पायामध्ये ब्रँडेड बूट येतो, नालायका म्हणाल तेवढी फी ए येऊन पडते. कारण का? का रे तुझ्या बापामुळं. आणि त्या बापाला म्हणता तुला काय कळतं, बाजूला हो. तीन वेळचं अन्न आमच्या ताटामध्ये आलं, तेही पोट भरून आणि रोज. आणि त्यासाठी सकाळी सहा वाजता तुझा बाप घर सोडतो, रात्रीच्या दहा वाजता तुझा बाप घरी येतो. आज पळत पळत जायचं बघ, त्या बापाची वाट बघायची. सहा वाजलेत अजून बाप आला नाही, सात वाजलेत अजून बाप आला नाही, रात्रीच्या नऊ वाजले अजून बाप आला नाही, दहा वाजले अजून बाप आला नाही. ए ए नाही आला बाप. वाट बघत बसायची, बापाची वाट बघायची बघ, बापाची वाट बघायची, काय वाटेल ते हो दे, बापाची वाट बघायची बघ. रात्रीच्या दहा वाजले अजून बाप आला नाही, साडे दहा वाजले बाप समोर दिसला, दिसला ना दिसला बाप एकच काम करायचं रे नालायकानो, दिसला रे दिसला बाप, एकच काम करायचं बाप, ए पळत पळत जायचं पोरी, पळत पळत जायचं, सगळी जळमट तोडायची, सगळी बंधनं तोडायची, पळत पळत जायचं आणि त्या बापाला कडकडून मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची बापाला, बापाच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी आलं पाहिजे आणि ते पाणी तुझ्या गालावर पडत तुझ्या बापाला तुला विचारलं पाहिजे, पोरी काय झालं ग, पोरी काय झालं, ए पोरी काय झालं, असा हंबरडा कधीच फोडला नव्हतास पोरी, असा हंबरडा कधीच फोडला नव्हतास, काय झालं मला सांग, काय झालं, शाळेमध्ये कोण काय बोललं का, आई काय बोलली का, बाई काय बोलल्या का, तुला काय हवं का, काय हवं, काय हवं मला सांग. हे त्या त्यावेळेला बापाला त्यावेळेला बापाच्या डोळ्यातलं पाणी पुसत बापाला सांगायचं, बापा काही नाही झालं बाप्पा, काही नाही झालं बाप्पा, मला आई काही नाही बोलली, मला बाई काही नाही बोलल्या, मला कोणी काही नाही बोललं बाप्पा, मला मैत्रिणी काही नाही बोलल्या बाप्पा, पप्पा पप्पा जेव्हा मी एक वर्षाची होती तेव्हा रोज तुम्हाला मिठी मारत होती पप्पा, पप्पा आई मला रागवली तर अंगणामध्ये येऊन मी उभी राहत होती, जसं तुम्ही येत होता पळत पळत.